यंदाचा नवरात्रोत्सव दहा दिवस कधी सुरू होणार नवरात्री पहा घटस्थापनेचा मुहूर्त अनमान्यता गणेशोत्सवानंतर नवरात्रीचे वेद लागतात यंदाचा नवरात्रोत्सव दहा दिवस असल्याचे म्हटले जात आहे जाणून घ्या शुभ मुहूर्त महात्मा अन काही मान्यता यंदाचा नवरात्रोत्सव दहा दिवस कधी सुरू होणार नवरात्री पहा घटस्थापनेचा मुहूर्त अनमान्यता भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये वैविध्यपूर्ण उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात संपूर्ण मराठी वर्षात विविध पद्धतींची नवरात्र साजरी केली जातात याची सुरुवात चैत्र महिन्यात चैत्र नवरात्र श्रीराम नवरात्र यांनी होते मराठी वर्षात अनेक नवरात्र साजरी केली जात असली तरी शारदीय नवरात्र उत्सवाला महत्व आहे यंदा सन दोन हजार चोवीस मध्ये नवरात्र उत्सव दहा दिवसांचा असल्याचे म्हटले जात आहे सन दोन हजार चोवीस मध्ये घटस्थापना कधी आहे दसरा विजय मुहूर्त कधी आहे जाणून घेऊया शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे शारदीय नवरात्रात अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी पर्यंत देवीची उपासना केली जाते यानंतर अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जातो अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादी प्रज्वलित करून आदिमाईची नऊ दिवस मनोभावे पूजा केली जाते अश्विन महिन्यातील नवरात्राला शारदीय म्हणण्याचे कारण म्हणजे हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते भारतामध्ये सर्वत्र या नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे कमी अधिक स्वरूपात पूजन उपासना केली जाते या कालावधीत पावसाळा बहुतेक संपलेला असतो शेतातील पिके तयार होत आलेली असतात काही तयार झालेली असतात अशा नैसर्गिक वातावरणात नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते अखंड नंदादीप दररोज झेंडूच्या फुलांची माळ देवी पुढे सप्तशतीचा पाठ अशा प्रकारे शारदीय नवरात्री व्रत केले जाते यंदा शारदीय नवरात्रातील घटस्थापना कधी आहे कोणतीही नवरात्र हे साधारणपणे नऊ दिवसांचे असते पण तिथे किंवा वृद्धी झाल्यास दहा दिवसांचे असू शकते यंदाच नवरात्रोत्सव दहा दिवसांचा असल्याचे म्हटले जात आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अश्विन मास आरंभ होत असून याच दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्र आरंभ होत आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे त्यामुळे घटस्थापना ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून केली जाईल आपापल्या कुळाचार कुळधर्माप्रमाणे घटस्थापना करावी असे सांगितले जात आहे विजयादशमीला दसरा विजय मुहूर्त कधी आहे नऊ दिवस नवरात्र साजरा केल्यानंतर शनिवार बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा आहे या दिवशी विजय मुहूर्त दुपारी शून्य दोन वाजून बावीस मिनिटांपासून ते शून्य तीन वाजून शून्य नऊ मिनिटांपर्यंत आहे या दिवशी नवरात्रोत्थापन सरस्वती विसर्जन तसेच सकाळी विजय मुहूर्ताच्या आधी महानवमी पूजा करण्यात येणार आहे दुर्गा आणि राक्षस महिषासुर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना नवदुर्गांना समर्पित आहेत प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे